नमस्कार, मी Antara, Antara home vlog तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे मंगळवार, एकादशी आहे आणि आज ना खूप साऱ्या रानभाज्या मार्केटमध्ये आल्या होत्या. तर मी येताना ओमच्या शाळेमधून जेव्हा ओमला घेऊन आले तेव्हा मला टाकळ्याची भाजी दिसली, तर मी येताना टाकळ्याची भाजी घेऊन आले. तर आज मी टाकळ्याची भाजी बनवणार आहे, तर बघूयात कशी बनवायची टाकळ्याची भाजी ते. चला तर मग.
तर मंडळी, ही आहे टाकळ्याची भाजी आणि दिसायला सेम मेथीसारखी दिसते. तुम्हाला ही मेथी वाटत असेल पण ही आहे टाकळ्याची भाजी आणि ही कवळी कवळी पानं टाकळ्याची भाजीसाठी वापरली जातात. आणि टाकळा हा सर्रास गावाला जर तुम्ही गेला तर असा माळरानावरती उगवतो. पहिला पाऊस पडला की उगवायला सुरुवात होते आणि नंतर जून होत जातो, पण स्टार्टिंगला एक दोन महिने जून जुलैमध्ये जेव्हा पहिला पाऊस असतो ना तेव्हा ह्याची भाजी करून खातात. तर ही आपण साफ करून घेऊयात. याच्यामध्ये मेथीच्या भाजीसारखेच गुणधर्म असतात, थोडीफार कडू असते पण तेवढीच औषधी असते. इथे मी टाकळ्याची भाजी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे, तिची पानं पानं घेतलेली आहेत आणि स्वच्छ धुवून आता आपण ही शिजत ठेवूयात. पूर्वापार आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या रानभाज्या खाल्ल्या जायच्या आणि यांचे गुणधर्म इतके चांगले असतात की आपल्याला वर्षभर याचा फायदा होतो. तर इथे बघू शकता टाकळ्याची भाजी मी शिजवून घेतलेली आहे आणि आता आपण ती थंड करून पिळून घेऊयात आणि याच्यापासून आता आपण भाजी बनवायची आहे. ह्याच्यामध्ये थोडासा कडवटपणा असतो म्हणून आपण ही शिजवून घेतलेली आहे, त्यांनी थोडासा कडवटपणा कमी होतो. आता हे बघा छानपैकी आता गोळा पिळून घेतलेला आहे आणि आता आपण हा वेगळा करून घेऊयात. टाकळ्याची भाजी चवीला सेम मेथीसारखी असते आणि तिचे दाणे असतात ना तेही त्याच्या मेथीसारखेच असतात, तिला शेंगा येतात आणि हे दाणे मग सगळीकडे पडून पुन्हा टाकळा उगवला जातो. पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी टाकळ्याची भाजी उगवते आणि आत्ता मार्केटमध्ये ना खूप साऱ्या रानभाज्या येत आहेत. तर इथे आपण मस्तपैकी आता ही भाजी चिरून घेतलेली आहे थोडीशी आणि याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ टाकून घेऊया. याला कोणताही वेगळा मसाला लागत नाही. मस्तपैकी आपण हे सगळं लावून घेऊया भाजीला, जेणेकरून भाजीला सगळे मसाले लागतील. आता इथे बघू शकता कांदा, मिरची, लसूण आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे मी आणि आपण फोडणीची तयारी करूयात. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण लसूण टाकून घेऊयात आणि मग त्यानंतर कांदा आणि चार पाच मिरच्या कापून घेतलेल्या आहेत त्या टाकते. कांदा थोडा सॉफ्ट गुलाबी रंगावरती झाला की याच्यामध्ये आपण भाजी ॲड करूयात, कारण भाजी आपण छान परतवायची आहे. आता इथे बघू शकता कांदा थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि आता आपण भाजी ॲड करून घेऊया त्याच्यामध्ये आणि भाजी पूर्ण मस्त आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात, जेणेकरून तेल, कांदा वगैरे सगळीकडे ह्या भाजीला लागेल. आणि इथे छानपैकी परतून घेते मी. थोडा कांदा जास्त घेतलेला आहे कारण या भाजीला थोडासा कडवटपणा असतो आणि आपण तसा शिजवून घेतलेला आहे, थोडा कमी झालेला आहे, पण थोडी पण कडवट असतेच ही भाजी. आता याला छानपैकी आपण परतून घेतलेले आहे आणि याच्यामध्ये ओलं खोबरं टाकते.
तुम्हाला जर शेंगदाण्याचं कूट आवडत असेल ना तर तेही टाकू शकता, त्यामुळे पण छान भाजी होते. आता इथे छान खोबरं टाकून घेतले आहे आणि आपण हे परतून घेऊयात आणि भाजी थोडा वेळ स्लो गॅसवरती छान परतून घ्यायची. आता इथे बघू शकता भाजी एकदम सुकी खडखडीत मस्त झालेली आहे, दिसायला पण छान दिसते. आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि आपण जेवणाचं ताट वाढूयात. इथे मी बघू शकता जेवणामध्ये तांदळाची भाकरी, डाळ भात आणि आपली टाकळ्याची भाजी घेतली आहे. एकदम सात्विक साधं पावसाळी जेवण. आणि इथे आता मी खाऊन बघते भाजी कशी झालेली आहे ती. पहिला तर घास ओमला भरवते, बघूयात ओम काय बोलतोय, त्याचं रिॲक्शन काय आहे. कारण मुलांना ना, ह्या रानभाज्या खायला घातल्या पाहिजेत, त्यांना ह्या भाज्या माहीतच नसतात, त्यांना ते काहीतरी वेगळं वाटतं.
मस्त झाली ना? तर मंडळी आपली टाकळ्याची भाजी एक नंबर झालेली आहे आणि अशा नैसर्गिक भाज्या खाल्ल्या पाहिजेत, आरोग्यासाठी खूप चांगले असतात आणि वर्षातून एकदा तरी ही भाजी खाल्लीच पाहिजे. आणि अशा खूप साऱ्या जंगलात मिळणाऱ्या, निसर्गात मिळणाऱ्या आपल्या पारंपरिक भाज्या आहेत त्या त्यांची चव घेतली पाहिजे, कारण ह्या खूप पौष्टिक असतात, त्याच्यामध्ये नॅचरल असे तत्व असतात आणि ते आपल्याला भेटतात आणि हे खाल्ले पाहिजेत आपण. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.